मागच्या वर्षी चौदा ते पंधरा क्विंटल ॲव्हरेज मिळवून देणारं वाण, कमी आणि जास्त पावसात पण येणारी व्हरायटी, शेंगा फुटण्याचं प्रमाण पण कमी, तीन आणि चार दाणे असणाऱ्या शेंगाची संख्या जास्त आणि पंच्याण्णव ते शंभर दिवसात येणारं वाण. बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत त्या सगळ्या व्हरायट्यापेक्षा हिची मुळी एकदम खोल जाते आणि मुळी खोल गेल्यामुळं पाण्याचा जरी ताण पडला तरी पण हिची तग धरून राहण्याची ताकद वाढते आणि एकरी हिचं प्रमाण आहे फक्त बावीस किलो. मागच्या वर्षीचे शेतकऱ्याचे चांगले अनुभव आले, त्याच्यामुळं आपण ही विस्तारा सोयाबीन आता ह्या वर्षी भरपूर प्रमाणात विक्री करण्यासाठी आणलेली आहे. हिला पांढरे फुलं येतात आणि येलो मोजेक बिलकुलही येत नाही. मागच्या वर्षीचे तुम्ही जर मागचे मा-, माझे जर व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येऊन जाईल किंवा मी पुराव्यासहित दाखवून दिलेलं आहे किंवा ह्या सोयाबीनवर येलो मोजेक बिलकुलही आलेला नाही. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपली डायरेक्ट एक फवारणी वाचती आणि आपली शेतकऱ्याची फवारणीची मेहनत, औषधाचे पैसे हे अशी बचत होते. त्यामुळं ही जे रिसर्च वाण आहे एस ऑस्कर सीडचं विस्तारा, ह्याची आपण पेरणी नक्की करा. धन्यवाद.